Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
नागपूरचा शौर्य वारसा परततोय. भोसले घराण्याची ऐतिहासिक तलवार अखेर महाराष्ट्रात. राजे रघुजी भोसले यांची लंडनमध्ये लिलावात गेलेली तलवार राज्य सरकारने 47.15 लाखात खरेदी केली. नागपूरच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष पुन्हा परतणार नागपूरच्याच मातीत. नागपूरच्या शौर्याचा इतिहास पुन्हा उजाळणार आहे. नागपूरच्या भोसले घराण्याच्या वैभवशाली वारशाची साक्ष देणारी ऐतिहासिक तलवार अखेर महाराष्ट्रात परतणार आहे. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसले हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील एक पराक्रमी सेनापती होते. त्यांची युद्धनीती आणि शौर्य पाहून छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सेना साहिब सुभा ही मानाची उपाधी दिली होती. राजे रघुजी भोसले यांनी 1745च्या सुमारास बंगाल, ओडिसा आणि दक्षिण भारतात मराठा साम्राज्याचा विस्तार केला. एकधारी पाते असलेली ही तलवार मराठा शैलीतील फिरंग पद्धतीचा उत्कृष्ट नमुना आहे. सोन्याच्या पाण्याने पात्यावर कोरले आहे श्रीमंत रघुजी भोसले सेना साहिब सुभा. या तलवारीच्या प्रत्येक घडीत आहे नागपूरच्या इतिहासाचा ठसा. ही तलवार लंडनमध्ये लिलावात आली आणि राज्य शासनाने तत्परतेने 47.15 लक्ष रुपये खर्च करून तिला परत आणण्याची कामगिरी पार पाडली. यामध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातील विकास खारगे यांचा मोलाचा वाटा आहे. 1817 साली इंग्रजांनी नागपूरच्या भोसले घराण्याचा खजिना लुटला, तेव्हा ही तलवार नेली गेली असावी. आज ही तलवार पुन्हा नागपूरच्या मातीत परत येत आहे, आपल्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देण्यासाठी आणि नव्या पिढीला त्यांच्या शौर्याचा अभिमान वाटावा यासाठी. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, नागपूर.